श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुम्हाला तरी माहितीच आहे की दिवसाचं सुरुवात जे आहे ते माझं स्वामींपासूनच होतं. तर मग असं काही मी पूजा वगैरे स्वामींचं केलं आणि तुम्ही बघू शकताय मी पूर्ण पूजा तुम्हाला दाखवतो आहे. कारण मला अशी आहे ना, तुम्हाला मी एक गोष्ट आवर्जून सांगू वाटतं, माझे माझ्याबद्दल जे मी स्वामी सेवामध्ये कधी आलो, काय आलो, हे तुम्हाला सगळ्यांना माझा अनुभव स्वतःचं मी स्वामी सेवेमधलं सांगायची खूप इच्छा आहे. मला कधीपासून इच्छा होती, म्हणजे मी हां बाबा ठीक आहे आपण करू व्हिडिओ ह्याबद्दल असं तसं मी बोललो होतो. पण ते योगायोगच म्हणजे की आता मला वाटलं की आता आपण ही व्हिडिओ करूयात आणि तुमच्यापर्यंत माझं व्हिडिओ जे आहे ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचू. तर ह्यासाठी मी हा व्हिडिओ वगैरे केला होता. तर माझा कसं आहे ना, मी स्वामी सेवेमध्ये जेव्हा आलो ना दोन हजार दोन हजार अठरा एकोणीसपासून मी स्वामी सेवेमध्ये आहे बरं का. म्हणजे तेव्हापासून मी बरेचसे लोकांना माहिती असेल अन्नछत्र मंडळ यात्री निवास यात्री भवन माहितीच असेल तुम्हाला. तिथे मी आधी जॉब करत होतो. तिथे मी सहा वर्ष स्वामी सेवामध्ये होतो तिथे त्यावेळेस. तर काही कारणास्तव असं झालं की मी स्वा म्हणजे तिथनं मला काम सोडावं लागलं बरं का. म्हणजे असं तिथं मी जिथं होतो ना तिथनं काम मला सोडावं लागलं. आणि बरेचसे लोकं असे टिप्पणी करायला लागली की तुला तिथनं काढून टाकले, तू म्हणजे तू स्वतःहून सोडला नाही, तू काढून टाकले, तुला असं केले तसं केले. पण ते मेन जे आहे ना ते स्वामींना आणि मला स्वतःला माहिती की नेमकं विषय काय होता तिथला आणि त्यामुळे मी का सोडलो हे स्वामींना चांगलं माहिती आहे आणि मलासुद्धा माहिती आहे चांगलं. तर त्यासाठी लोकं टिप्पणी करण्याचं गरज नाही बरं का ह्या विषयावरती. आणि त्यांना असं असतं की बोलणारे खूप असतात बरं का, म्हणजे असे बोलणारे खूप असतात की तुमचं जरी काही चांगलं होत असेल तर तुम्ही अशी काही टिप मा मागणं टोमणे मारणारे खूप जण असतात. तर आमच्या रिलेटिव्सपैकी आणि आमच्या बाजूच्या आजूबाजूचे घरचे जे आहेत ना ते असे बोलायला लागले की नाही तू तिथनं काढले, तुला हे केले ते केले. मी म्हटलं तुम्हाला काय करायचं आहे, मला काढले असो केले, मी स्वतःहून गेलो हे स्वामींना माहिती आहे, मला माहिती आहे. तर असं आहे. आणि कसं आहे ना, स्वतःची आई कधी लेकरापासून लांब करत नाही, तसं माझं आणि स्वामींचं नातं तसं आहे. तर स्वामींनी मला कधी लांब केले नाही आणि मीही कधी स्वामींपासून लांब झालो नाही. आत्तापर्यंत मी तुम्ही सगळेजण बघत आहेत मी व्हिडिओज इतकं करतो करतो तर कारण मला काय माहिती आहे का, मला काय म्हणायचं माहिती आहे का, लोकांना तुम्ही जर तुम्हाला माहिती नसेल ना त्यांच्याबद्दल तुम्ही बोलू नका इतकं तरी, म्हणजे तुम्ही त्यांना सपोर्ट तरी नाही करत, ठीक आहे सपोर्ट तरी नाही करत, पण त्यांच्या विरुद्ध तुम्ही बोलणं पण कितपर योग्य आहे हे मला मला नाही वाटत बरं का. म्हणजे असं पण स्वामींच्या बाबतीत पण असेच होते, त्यांना पण खूप त्रास देणारे खूप लोकं होते त्यावेळेस. तर असं काय होतं. आणि मला हे काम नसतानासुद्धा मी स्वामींना बोललो होतो, स्वामी मी काय करू. तर मला स्वामींनी स्वतःहून, मी तुला तुम्हाला सांगतो, तुम्हाला खरं नाही वाटणारी गोष्टी, पण स्वामींनी स्वतःहून मला हे व्हिडिओ करण्याचं जे आहे ना ते डोक्यात आयडिया आलं. माझं हिच्या आधी पण एक यूट्यूब चॅनल होतं, पण मी कधी व्हिडिओज नाही करत होतो बरं का, म्हणजे असे व्हिडिओज वगैरे हे ते नाही करत होतो. पण मला जेव्हा, आणि मला एक तुम्हाला सांगायचं होतं, मला प्रसिद्धी मिळवायची नाही बरं का, म्हणजे माझा चेहरा दाखवून मी कोण आहे काय आहे मला दाखवायचं नाही आहे. मला हे स्वामींचे चॅनल आहे ना, मला स्वामींबद्दलच व्हिडिओ टाकायचे आहे आणि स्वामींबद्दल स्वामींपेक्षा मोठा मी तरी.
द्यावी तव छाया.